मीन राशीच्या लोकांसाठी मे दोन हजार पंचवीस हा महिना चांगला सिद्ध होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला धनलाभाची शक्यता आहे. तसंच आर्थिक स्थिती सुद्धा या महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांची चांगली पाहायला मिळेल. नोकरदार वर्गातील लोकांसाठी महिन्याचा शेवट थोडा आव्हानात्मक असू शकतो. अशा वेळी तुमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. तसंच कोणाच्याही बोलण्यात येऊ नका. या महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांचं धार्मिक कार्यात मन रमेल आणि मित्रांच्या सहवासात सुद्धा तुमचा काळ सुंदर जाईल. आणखीन कुठल्या महत्त्वाच्या घटना मीन राशीसाठी मे महिन्यात घडणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, साध्या सरळ स्वभावाची मीन रास या मीन राशीसाठी मे महिना बरंच काही घेऊन आलाय. सगळ्यात आधी बोलूया नोकरी करणाऱ्यांबद्दल. जे जे नोकरी करतायत त्यांच्यासाठी हा महिना चांगले परिणाम देणारा ठरेल. करिअरच्या दृष्टीने तुमचा काळ चांगला असेल. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून आणि वरिष्ठांकडून सुद्धा चांगला पाठिंबा मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला परदेशात किंवा कोणत्याही नवीन ठिकाणी जाण्याची संधी सुद्धा मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला चांगलं पद आणि उत्पन्न मिळण्यास मदत होईल. याशिवाय या महिन्यात तुम्हाला अनेक प्रवास करावे लागू शकतात. फक्त लक्ष द्यायचंय ते तुमच्या बोलण्याच्या पद्धतीवर. रागात कुणाला तुम्ही बोलत नाही आहात ना, समोरच्याला दुखवत नाही आहात ना, या गोष्टीकडे जरा लक्ष दिलं तर तुमचं होणारं नुकसान तुम्हाला टाळता येईल. बाकी हा महिना नोकरीत बदल करणाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूल आहे. आता बोलूया मीन राशीची आर्थिक स्थिती कशी असणार आहे. मीन राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मे महिन्यामध्ये उत्कृष्ट राहील. तुमचा उत्पन्नाचा प्रवाह चांगला राहील. या महिन्यात अनपेक्षित लाभ सुद्धा होऊ शकतात. काही चैनीच्या वस्तूंवर खर्च होऊ शकतो. जर बचत करायची असेल तर थोडंसं खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. कुठलीही नवीन गुंतवणूक पैशांची करायची असेल तर तिथे सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. आता बोलूया व्यापारी वर्गाबद्दल. व्यापाऱ्यांसाठी त्यांच्या व्यवसायात चांगली वाढ या महिन्यात बघायला मिळेल. विशेषतः चांगली मिळकत होईल. जे व्यवसायात पैसे गुंतवू इच्छितात किंवा व्यवसायाचा विस्तार करायचा आहे ज्यांना, त्यांनी या महिन्यात काम सुरू करायला हरकत नाही. ज्यांना मोठी रक्कम गुंतवायची आहे किंवा नवीन व्यवसायात सुरू करायचा आहे त्यांनी मात्र थोडंसं थांबावं. सध्याचं ग्रहमान त्यासाठी अनुकूल नाही. मे महिना कौटुंबिक दृष्टीने सुद्धा मीन राशीच्या लोकांसाठी चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी चांगले संबंध राखाल. तुमच्या जोडीदाराकडून एखादी अनपेक्षित भेट मिळू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमाला सुद्धा हजेरी लावणार आहात. या महिन्यात तुमच्या बोलण्याच्या बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे. विशेषतः महिन्याची जी सुरुवात आहे तिथे कुटुंबातील सदस्य तुमच्या बोलण्यामुळे नाराज होणार नाहीत याकडे लक्ष द्यायचं आहे. मे महिना मीन राशीच्या लोकांची प्रकृतीविषयक काळजी दूर करणारा सिद्ध होईल. प्रकृतीच्या ज्या काही तक्रारी होत्या त्या आता हळूहळू दूर होऊ लागतील. असं असलं तरी एखादी लहानशी समस्या तुम्हाला त्रस्त करू शकते, त्याची काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना मध्यम फलदायी म्हणावा लागेल. अभ्यासात चांगली एकाग्रता असून सुद्धा तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल.
आपल्या सभोवताली स्पर्धा असल्याने तुम्हाला मेहनत वाढवावी लागेल. मीन राशीच्या लोकांनी प्रॉपर्टीच्या बाबतीत सावध राहायचं आहे, कारण प्रॉपर्टीशी संबंधित एखादा वाद या महिन्यामध्ये उद्भवू शकतो, ज्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. विवाहितांसाठी आनंदाच्या क्षणांची सुरुवात हा महिना करून देईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. मीन राशीच्या लोकांची सध्या साडेसाती सुरू आहे, त्यामुळे काही गोष्टीत समस्या जाणवत असतील, कामं लवकर होत नाहीयेत, विलंब होतोय कामांना, अशा काही समस्या जर तुम्हाला जाणवत असतील तर त्यासाठी तुम्ही शनिवारी शनी चालिसाचं पठण करू शकता. शनिवारच्या दिवशी शनी महाराजांचं दर्शन शनी मंदिरात जाऊन घेऊ शकता, त्यांना तेल अर्पण करू शकता. त्याचबरोबर मनोबल वाढण्यासाठी रोज मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचं पठण सुद्धा करू शकता. कुठलाही एक उपाय निवडा, पण तो नियमित करा. या साडेसातीच्या काळामध्ये तो उपाय तुम्हाला निश्चितच मदत करेल. त्याचबरोबर साडेसातीच्या काळामध्ये नम्रता महत्त्वाची असते, अहंकार कुठल्याही गोष्टीचा करू नये आणि आपल्याकडे जे काही आहे त्या गोष्टीसाठी देवाचे धन्यवाद मानावे. सगळ्यात महत्त्वाचं, साडेसातीच्या काळामध्ये जसं आपल्या खिशाला परवडेल झेपेल त्या पद्धतीने दानधर्म नक्की करावा. शनी महाराजांना समाजातील अनाथ, असहाय्य, अपंग, निराधार, वृद्ध या व्यक्तींसाठी सेवा केली तर खूप आवडतं. अशा लोकांवर शनी महाराज प्रसन्न होतात. तुम्हालाही जर शक्य असेल तर तुम्ही गोरगरिबांसाठी सेवा करा, गोरगरिबांसाठी अन्नदान, वस्त्रदान नक्की करा. या गोष्टी तुमची साडेसाती तुमच्यासाठी सोपी करतील. साडेसातीबद्दल आणखीन सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.